आकाशवाणी MUMBAI. दर्शना जोगदनकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक तसंच भारतीय वायुयान विधेयक सादर. भारतीय रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर. सर्व व्याजदर तसंच GDP वाढीचा अंदाज कायम. राष्ट्रवादी CONGRESS च्या जनसन्मान यात्रेचा नाशिकमधून प्रारंभ. रसायनशास्त्रातल्या शांती स्वरूप भटनागर पुरस्कारासाठी यवतमाळ जिल्ह्यातले डॉ. विवेक पोलशेट्टीवार यांची निवड.
आगे 9 मिनट का खेल अभी भी बाकी, लेकिन ये लॉन्ग कॉर्नर स्पेन को मिला। स्पेन ने बैक पास के साथ बॉल को दिया अपने साथी खिलाड़ी को। वहाँ से लेफ्ट हाफ की पोजीशन के पास बॉल, फिर सेंटर हाफ के पास, सेंटर हाफ ने फिर राइट विंग के अंदर बॉल को दिया और आप।
चंद्र पवार पक्षानं या विधेयकाला विरोध केला असून सर्वपक्षीय बैठक बोलावून त्यावर सूचना घेण्याची मागणी केली आहे. सरकारनं जलजीवन मिशन अंतर्गत देशभरातील 77%हून अधिक ग्रामीण कुटुंबांना नळजोडणी दिली आहे, असं लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात पूरक प्रश्नांना उत्तर देताना केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी सांगितलं. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 15 कोटी कुटुंबांना नळजोडणी दिल्याचं त्यांनी म्हटलं आहे. कोविडनंतर सरकार भांडवली खर्चात जास्तीत जास्त वाढ करत असल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. राज्यसभेत वित्त विधेयक, विनियोजन विधेयक आणि जम्मू आणि काश्मीर विनियोग विधेयकावरल्या चर्चेला उत्तर देताना त्या बोलत होत्या. 2023-24 या आर्थिक प्रभावी भांडवली खर्च 15 लाख कोटींपेक्षा जास्त किंवा 18% असू शकतो, असं सीतारामन म्हणाल्या. उद्यम पोर्टलवर 4 कोटी 80 लाख जणांनी नोंदणी केली आहे, असं लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री जीतन राम मांझी यांनी सांगितलं. उद्यम पोर्टल, PM Vishwakarma योजना आणि या क्षेत्रातील विविध उपक्रमांद्वारे 20 कोटी रोजगाराच्या संधी निर्माण झाल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू यांनी आज लोकसभेत भारतीय वायुयान विधेयक 2024 सादर केलं. हे विधेयक केंद्र सरकारला कोणत्याही विमानासाठी किंवा विमानांच्या श्रेणीसाठी, विमानाच्या ऑपरेशनच्या सुरक्षिततेसाठी आणि कोणत्याही हवाई अपघाताच्या किंवा घटनेच्या तपासासाठी नियम बनवण्याचे अधिकार देतं.
अणुऊर्जेमध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी देशानं सातत्यानं प्रयत्न केल्याचं सरकारनं आज राज्यसभेत सांगितलं. भारतानं अणु आणि संबंधित इंधन तंत्रज्ञानात सर्वसमावेशक क्षमता प्राप्त केली असल्याचं राज्यमंत्री डॉ. जितेंद्र सिंग यांनी राज्यसभेत लेखी उत्तरात म्हटलं आहे. सध्याची अणुऊर्जा क्षमता 8180 मेगावॅटवरून 231-32पर्यंत 22,480 मेगावॅटपर्यंत वाढणार असल्याचं ते म्हणाले. कांदा आणि बटाट्याच्या दरवाढीवरून विरोधी पक्षाच्या खासदारांनी आज संसद परिसरात निदर्शनं केली. शेतमालाला हमीभाव देण्यासाठी कायदेशीर तरतुदींची मागणी खासदारांनी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी, तृणमूल CONGRESS चे खासदार डेरेक ओब्रायन, राष्ट्रीय जनता दलाचे खासदार मनोज कुमार झा, CONGRESS चे खासदार प्रमोद तिवारी आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज चालू आर्थिक वर्षातलं तिसरं द्वैमासिक पतधोरण जाहीर करताना सलग नवव्यांदा रेपो दर 6.5 टक्क्यांवर कायम ठेवण्याचा निर्णय घेतला. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीनं रेपो दर कायम ठेवण्याचा निर्णय घेतल्यामुळे स्थायी ठेवींवरचा व्याजदर 6.25% तसंच मुदत ठेवींवरचा व्याजदर आणि बँकांचा व्याजदर 6.75 टक्क्यांवर कायम राहील. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी सांगितलं की आर्थिक विकासाला चालना देताना चलनवाढ निर्धारित उद्दिष्टांशी सुसंगत राहील, यावर लक्ष केंद्रित करण्यावर पतधोरण समितीने भर दिला आहे. रिझर्व्ह बँकेनं चालू आर्थिक वर्षासाठी जीडीपी अर्थात स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा अंदाजही 7.2% इतका कायम ठेवला. जीडीपीमधली लवचिक आणि स्थिर वाढ पतधोरणाला चलनवाढीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी सक्षम बनवते, असं गव्हर्नर शक्तिकांत दास म्हणाले. कर्जपुरवठा क्षेत्रातल्या अवैध प्रकरणांना आळा घालण्यासाठी डिजिटल कर्जपुरवठा करणाऱ्या ॲपची सुविधा उपलब्ध करण्याचा रिझर्व्ह बँकेचा विचार असल्याचं गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी घोषित केलं. रिझर्व्ह बँकेने UPIद्वारे कर भरण्याची मर्यादा देखील 1 लाख रुपयांवरून 5 लाख रुपये केली आहे. अल्प आणि मध्य उत्पन्न गटातल्या देशांना अनिवासी नागरिकांनी पाठवलेल्या पैशामुळे मोठा लाभ मिळत असल्याचं भारतीय रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या एका अहवालात म्हटलं आहे. 2029 सालापर्यंत अनिवासी भारतीयांच्या माध्यमातून भारतात येणारं परकीय चलन 160 अब्ज डॉलर्सवर पोहोचण्याचा अंदाज असल्याचं यात म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टपर्यंत महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिली. नाशिकमध्ये दिंडोरी इथं आज दुपारी राष्ट्रवादी CONGRESS पक्षाच्या जनसन्मान यात्रेचा प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरणं सुरू आहे. ही योजना राजकीय हेतूने प्रेरित नसून महिलांच्या सबलीकरणासाठी आणलेली आहे. येत्या 17 ऑगस्टपर्यंत महिलांच्या खात्यात या रकमेचा हप्ता जमा होईल, अशी माहिती उपमुख्यमंत्री पवार यांनी दिली.
हे जनतेचं सरकार असून या सरकारमुळेच मुलींना मोफत शिक्षण, शेतकऱ्यांच्या विजेच्या बिलाची माफी तसंच वर्षाला 3 सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. कांद्यांच्या निर्यात धोरणामुळे शेतकरी अडचणीत येतात, त्यामुळे कांद्यांवरच्या निर्यातीवरचे निर्बंध शिथिल करून ती सुलभ करावी यासाठी केंद्र शासनाला सांगितल्याचंही ते म्हणाले. नाशिक इथल्या नारपार नदी जोड प्रकल्प तसंच किकवई धरणाला मंजुरी देणार असल्याचंही अजित पवार यावेळी म्हणाले. बांगलादेशातल्या राजकीय अस्थिरतेमुळे MAHARASHTRAतल्या व्यापाऱ्यांनी कांदा निर्यात तात्पुरती बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. परिस्थिती स्थिर झाल्यानंतरच निर्यात पुन्हा सुरू होईल. बांगलादेशात कांद्याचा सर्वात जास्त पुरवठा भारतातून होतो. MAHARASHTRAतल्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर आणि पुणे या जिल्ह्यातून सर्वाधिक कांदा निर्यात होतो. कणकवली, सिंधुदुर्ग आणि सावंतवाडी रेल्वे स्थानकांना जोडणाऱ्या रस्त्यांचं काँक्रिटीकरण आणि सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते उद्या होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना नियुक्तीपत्राचं वाटप करण्यात येणार आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. जागतिक आदिवासी दिनानिमित्त नंदुरबार इथं 3 दिवसीय आदिवासी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाअंतर्गत नंदुरबार शहरातून आज भव्य रॅली काढण्यात आली. यात राज्यभरातून आलेल्या आदिवासी कलापथकांनी विविध नृत्यविष्कार सादर केले. राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित हे तारपा वाद्य वाजवत या रॅलीत सहभागी झाले होते. यवतमाळ जिल्ह्यातले मुकुटबनचे रहिवासी डॉक्टर विवेक पोलशेट्टीवार यांची राष्ट्रीय विज्ञान पुरस्कारासाठी निवड झाली आहे. त्यांना रसायनशास्त्रातील शांती स्वरूप भटनागर हा पुरस्कार 23 ऑगस्ट रोजी दिल्लीमध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते देण्यात येणार आहे. सध्या ते टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चमध्ये कार्यरत आहेत. त्यांनी हवेतील कार्बनचे घटक वेगळे करून त्याचे उपयोगी घटकात रूपांतर करण्याबाबत संशोधन केलं आहे. केंद्र सरकारनं काल राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार जाहीर केले. विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष या क्षेत्रांमध्ये अतुलनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना या प्रतिष्ठेच्या पुरस्काराने सन्मानित केलं जातं. 2036च्या ऑलिम्पिक स्पर्धा भारतात आयोजित करण्याबाबत भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं ऑलिम्पिकचे भविष्यातले यजमान ठरवणाऱ्या समितीसोबत संवाद सुरू केला आहे. राज्यसभेत युवा व्यवहार आणि क्रीडामंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी लेखी उत्तरात ही माहिती दिली. देशात विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यासाठी क्रीडा पायाभूत सुविधा वाढवणं ही एक सतत प्रक्रिया असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कुस्तीपटू अमन सेहरावत याने 57 किलो वजनी गटात उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. त्याने अल्बेनियाच्या झेलिमखान अबाकारोव याचा 12-0 असा पराभव केला. उपांत्य फेरीत सेहरावतचा सामना जपानच्या रेई हिगुशी ह्याच्याशी आज रात्री 9:45 वाजता होणार आहे. पुरुष हॉकी संघाची कांस्य पदकासाठी स्पेनबरोबर लढत सुरू असून भालाफेकपटू नीरज चोप्रा आज पदकासाठी मैदानात उतरणार आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार नीरज चोप्राचा सामना 11:55 सुरू होईल. दरम्यान भारताची वेटलिफ्टर मीराबाई चानू 49 किलो वजनी गटात चौथ्या स्थानावर राहिली. धावपटू अविनाश साबळे याला पुरुषांच्या 3000 मीटर स्टीपलचेज प्रकारात 11व्या स्थानावर तर महिलांच्या 100 मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत ज्योती याराजी हिला चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं.
पॅरिस ऑलिम्पिकमधून अपात्र ठरल्यानंतर भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगाट हिनं आज आपल्या निवृत्तीची घोषणा केली. समाजमाध्यमांवर पोस्ट करत आपण सर्व चाहते आणि देशवासियांचे कायम ऋणी राहू असं विनेशने म्हटलं आहे. समुद्रसपाटीवरचा कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्टीच्या प्रदेशात कायम असून त्याची तीव्रता कमी झाली आहे. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRAT काही ठिकाणी, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता असून कोकणात आणि मध्य MAHARASHTRAT जोरदार पाऊस पडेल असा पुणे वेधशाळेचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभेत वक्फ दुरुस्ती विधेयक तसंच भारतीय वायुयान विधेयक सादर. भारतीय रिझर्व्ह बँकेचं द्वैमासिक पतधोरण जाहीर. सर्व व्याजदर तसंच जीडीपी वाढीचा अंदाज कायम. राष्ट्रवादी CONGRESS च्या जनसन्मान यात्रेचा नाशिकमधून प्रारंभ. रसायनशास्त्रातल्या शांती स्वरूप भटनागर पुरस्कारासाठी यवतमाळ जिल्ह्यातले डॉक्टर विवेक पोलशेट्टीवार यांची निवड. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कुस्तीगीर अमन सेहरावतचा उपांत्य फेरीत प्रवेश. महिला कुस्तीगीर विनेश फोगटची निवृत्तीची घोषणा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.